नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण हिवाळा विशेष रेसिपीमध्ये अस्सल पारंपरिक पद्धतीने डिंकाची खीर कशी बनवायची ते बघणार आहोत. डिंक हा सत्वाने उष्ण असल्यामुळे हिवाळ्यात आवर्जून आहारात ठेवावा, ज्यामुळे आपल्या शरीराला ऊर्जा मिळत असते. आणि त्याचबरोबर घरामध्ये कोणी बाळंतीण बाई असेल तर तिच्या आहारामध्ये आवर्जून ही डिंकाची खीर ठेवा, ज्यामुळे तिच्या शरीरातली कमजोरी कमी होण्यास मदत होते. तर सगळ्यात आधी ना एका भांड्यामध्ये 1 कप पाणी आणि पाव कप बारीक चिरलेला गूळ टाकायचा आहे. तर हा गूळ फक्त आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे, याचा पाक वगैरे आपल्याला करायचा नाही आहे. तर दुसऱ्या गॅसवर मी हा गूळ मेल्ट करत ठेवला आहे. तोपर्यंत ना कढईमध्ये 1 मोठा चमचा म्हणजे 1 टेबलस्पून इतकं आपल्याला साजूक तूप आणि 2 टेबलस्पून गव्हाची कणिक टाकायची आहे. ही गव्हाची कणिक सुरुवातीला फक्त तुपामध्ये आधी मिक्स करायची आणि लगेचच आपल्याला यामध्ये ना 2 टेबलस्पून इतका डिंक ॲड करायचा आहे. तर डिंकाचे खडे खूप मोठे असतील ना तर बत्त्याने थोडे फोडून घ्या, म्हणजे हा डिंक छान फुलून येतो. तर 2 टेबलस्पून आपण यामध्ये डिंक टाकून घेऊयात. आणि ही प्रोसेस करताना गॅसची फ्लेम मात्र आपल्याला लो ठेवायची आहे, म्हणजे डिंक अगदी व्यवस्थित यामध्ये फुलून येतो. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे. एकीकडे बघा, इथे गूळसुद्धा पाण्यामध्ये पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम इथे बंद करून देऊयात. त्यानंतर आता इकडे मंद आचेवर आपण डिंक फुलवणार आहोत. तर हा डिंक जसा आहे ना फुलतो, यातून असा छान असा सळसळ आवाज यायला लागतो आणि आपल्या लक्षात येतं असा छान टम्म फुगल्यासारखा दिसतो. इतपत तो आपल्याला मंद आचेवर परतवत राहायचा आहे. छान खमंग असा हा डिंक आपला फुललेला आहे. आता आपण यामध्ये 2 टेबलस्पून इतकं किसून घेतलेलं सुकं खोबरं ॲड केलेलं आहे आणि 1 चमचा भरून मी यामध्ये चारोळी ॲड केलेली आहे. तर पारंपरिक पद्धतीमध्ये खोबरं आणि चारोळी ही पूर्वी आवर्जून टाकली जात असते. तुमच्याकडे ड्रायफ्रूट्स असतील तर ते सुद्धा तुम्ही ॲड करू शकतात. आता माझ्याकडे ना इथे बदामाचे थोडे काप होते, ते 1 चमचा भरून मी यामध्ये ॲड केले आहे. बदाम टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर यामधलं जे खोबरं आहे ना याचा हलकासा रंग बदलस तोपर्यंत आपल्याला याला पुन्हा मंद आचेवर परतवत राहायचं आहे. तर बघा, खोबऱ्याचा रंग बदललेला आहे. आता आपण यामध्ये जे काही गुळाचं पाणी आहे ना ते असं गाळून यामध्ये ॲड करूयात, कारण काय होतं गुळामध्ये बऱ्याचदा बारीक कचरा असण्याची शक्यता असते, त्यामुळे गुळाचं पाणी हे असं व्यवस्थित गाळूनच यामध्ये ॲड करा. आणि आता आहे ना याला सतत ढवळत राहायचं आहे, म्हणजे याच्यामधला जो डिंक आहे ना या गुळाच्या पाण्यामध्ये व्यवस्थित मेल्ट होतो आणि ही खीर छान एकसारखी मिळून येते. तर हे बघा, सांधेदुखीसाठी आणि त्वचा केस गळतीसाठी सुद्धा डिंक खूप उपयुक्त आहे. तर आवर्जून आहारात ठेवा हिवाळ्यामध्ये. तर या ठिकाणी यामधला जो डिंक आहे तो बऱ्यापैकी मेल्ट झालेला आहे. आता शेवटी आपल्याला यामध्ये पाव चमचा वेलदोड्याची पूड टाकायची, याला मिक्स करायचं आहे. आणि आता गॅसची फ्लेम बंद करून ही जी खीर आहे ना ही कोमट करायची. या स्टेजला तुम्ही ही खीर अशीही पिऊ शकतात, पण तुम्हाला जर यामध्ये दूध ॲड करायचं असेल तर 1 कप कोमट दूध आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. तर बऱ्याच घरांमध्ये गूळ आणि दूध हे एकत्र खाल्लं जात नाही आयुर्वेदानुसार. जर तुम्हाला असं दूध यामध्ये टाकून खायचं नसेल तर फक्त तुम्ही गूळ टाकून केलेली खीर खाल्ली ना डिंकाची तरीही चालेल. आता याला छान मिक्स करायचं आहे आणि शेवटी सर्व करताना वरतून आपल्याला किसून घेतलेलं सुकं खोबरं, चारोळी किंवा बदामाचे काप टाकायचे आहे आणि त्याचबरोबर मी असे थोडंसं तळून घेतलेलं डिंक सजावटीला टाकलेलं आहे. तुम्हीसुद्धा अशी हेल्दी डिंकाची खीर आवर्जून करून बघा. तुम्हाला आवडली तर मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.